किरण काळे आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांचे शुगर वाढल्याने ते बरळत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अभिजित खोसे आठ दिवसापूर्वी चावला नामक वकिलावर हल्ला झाला तो हल्ला काँग्रेसचे किरण काळे यांनी घडवून आणल्याची तक्रार करण्यात आली त्यावर काँग्रेसचे किरण काळे यांनी राष्ट्रवादीच्या अभिजित खोसे यांच्यावर आरोप करत आमदार संग्राम जगताप यांचा मेंदू खासदार सुजय विखे यांनी तपासावा असा आरोप काँग्रेसचे किरण काळे यांनी केला होता त्या आरोपांना उत्तर देताना राष्ट्रवादीच्या अभिजित खोसे म्हणाले माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी किरण काळेचे जिल्हाध्यक्ष म्हणून नेमणूक करून नगर शहरातील काँग्रेस संपवण्यासाठी ही निवड केली नगर शहरामध्ये आठ दहा दिवसापूर्वी वकिलावर हल्ला झाला आणि काय तर म्हणे त्या वकिलावर जो हल्ला झाला तो यांना अडकवण्यासाठी षडयंत्र राणे काय पात्रता आहे कोण करणार यांच्या विरोधामध्ये षडयंत्र काय गरज पडली कोणाला षडयंत्र करण्याची अहो षडयंत्र झालेलं आहे कोणतं झालंय नगर शहराच्या काँग्रेसच्या अध्यक्षाची जी निवड केली बाळासाहेब थोरातांनी काँग्रेस संपवण्यासाठी या अध्यक्षाची जी निवड केली तेच खरं तर खूप मोठं षडयंत्र आहे यांना जर नगर शहरामध्ये लोकांचा जर कळवळा होता तर बाळासाहेब थोरातांनी इतक्या वर्ष पालकमंत्री होते राज्याच्या विविध मंत्रीपदावर त्यांनी काम केलेलं आहे नगरसाठी नगर शहरासाठी कोणतं काम केलं हो रोजगार निर्मितीसाठी कोणत्या कंपन्या आणले आय टी पार्क कोणतं आणले कोणतं उड्डाण पूल केलं कोणते रस्ते केले कोणते विभागीय कार्यालय केले एक काम नगर शहरासाठी सांगू शकत नाही परंतु एक काम केलंय हे मूर्ख माणसाला नगर शहराचा अध्यक्ष केलंय आणि उरली सुरली नगर शहरातील काँग्रेसचे एक दोन टक्के जे लोक राहिलेले आहेत त्यांना संपवण्याचं काम या अध्यक्षाच्या माध्यमातून बाळासाहेब थोरात या नगर शहरामध्ये करत आहेत खर तर या अध्यक्षाची निवड हीच तर खऱ्या अर्थानं एक डोक्यावर परिणाम झाल्याचं लक्ष नाही कारण या अध्यक्षाच्या माध्यमातून फक्त विकासात्मक मा कामांना खोडा घालायचा चांगल्या कामांना खोडा घालायचा आणि त्याच्यातून एक प्रसिद्धी मिळवायची अशा पद्धतीचं काम नगरच्या अध्यक्षाच्या माध्यमातून थोरात साहेब करून घेत आहेत म्हणून खरं तर मी तर असं म्हणेन की बाळासाहेब थोडा त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला त्यांच्या मेंदूची चाचणी करून घेणं गरजेचं कारण नगर शहरामध्ये अशा व्यक्तीचं त्यांनी निवड केलेली आहे आणि ती व्यक्ती कायम सांगत आलेली आहे की नगर शहराच्या रोजगार निर्मितीसाठी मी प्रयत्नशील राहीन राहील जो स्वतः हा बेरोजगार आहे तो कोणत्या रोजगार निर्मितीच्या गोष्टी करतोय रोजगाराचा खर तर एक साधन म्हणून राजकारणाची निवड केलेली आहे आणि त्या माध्यमातून या वेगवेगळ्या शासकीय ऑफिसेसमध्ये जाऊन त्या अधिकाऱ्यांना अर्ज देऊन ब्लॅकमेलिंग करून तर त्याच्यातून पैसा मिळवायचा आणि त्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह चालवायचा अशा पद्धतीचं चा। काम गेल्या अनेक वर्षापासून नगर शहरामध्ये चाललेलं आहे हा व्यक्ती म्हणजे नगरचा पण नाही हो बाहेरून कुठून तरी पोट भरायला आलेला आहे आणि तो रोजगाराची गोष्टी करतो खर तर एखाद्यानी खाजगी कार्यक्रम जरी घेतला तरी याला त्रास होतो एखाद्यानी जर मटणाचा कार्यक्रम घेतला एखाद्या बोकडाचा कार्यक्रम जर घेतला आणि ह्याच्यापर्यंत जर ते पोचलं नाही तर ह्याच्या पोटात दुखतो आता नगर शहरामध्ये साखर वाटपाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात चाललेला आहे आणि या माध्यमातून खरं तर याची शुगर वाढलेली आहे याच्या नेत्याची शुगर वाढलेली आहे आणि त्या त्याच्यामुळे हे असे बराळल्यासारखे का वक्तव्य या माध्यमातून तर यांचे चालू आहे त्यामुळं माझी अशी विनंती राहील की फक्त या अध्यक्षाचीच नाही तर बाळासाहेबांची सुद्धा मेंदूची तपासणी तर करून घेणं गरजेचं आहे मध्ये आत्ताच महानगरपालिकेच्या एम आर आय सेंटरचं मोठा धाटामाटात उद्घाटन झालं सर्व पक्षीय नगरसेवक आणि पदाधिकारी बोलवले होते परंतु याला अजिबात बोलावलेलं नव्हतं खरं तर मला असं वाटतं की याला बोलवणं गरजेचं होतं पहिला कुणी पेशंट जर असेल तर ते एम आर आयची त्याची एम आर आय त्याचा टोक्याचा करून घेणं गरजेचं होतं आणि मी जा त्याच्याही पुढचं म्हणेल की याच्या मागचा सूत्रधार बाळासाहेब थोरातांचं खरं तर एम आर आय करून घेणं गरजेचं आहे त्यांना खऱ्या अर्थाने उपचाराची गरज आहे कारण या अशा पद्धतीचं गलिच्छ असं राजकारण नगर शहरामध्ये करतायत आणि नगर शहरातील वातावरण या माध्यमातून बिघडवायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे मी तर म्हणतो यांना नुसतं एम आर आय करण्याची गरज नाही नुसतं न्यूरोसर्जनकडून उपचार करण्याची गरज नाही तर आता वेळ आलेली आहे यांना सोबत न्यूरोसर्जन कंटिन्यू ठेवण्याची आता खरंतर वेळ आलेली आहे